जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. हा आहे नगर पुणे हायवे. नगर पुणे हायवे बघू शकता. आणि आपण लोणीकंदला आहे मित्रांनो. लोणीकंदपासून एक अलीकडेच आहे मित्रांनो, 2-3 किलोमीटर. HP petrol pump आहे, विटाई पेट्रोल पंप. गुगल मॅपची लिंक टाकतोय मी डिस्क्रिप्शनमध्ये. HL Motors इथं आहे मित्रांनो. कमर्शियल गाड्या, स्टॉक बी त्यांच्याकडे चांगला असतोय मित्रांनो. इंट्रा वगैरे भरपूर आहेत. V10 आहे, V20, V30, V50 पण आहे मित्रांनो. सगळ्या आपल्याकडे स्टॉकमध्ये आहेत. CNG आपलं ह्याच्या लाईनअप बघा, गोल्डचा लाईनअप आहे बराच. टाटा एस गोल्ड इथे पण आहे, पेट्रोलमध्ये आहे, डिझेलमध्ये आपल्याकडे, CNGमध्ये पण अवेलेबल आहे, बघू शकता. पिकअप पण आहे आपल्याकडे, इंट्रा V30 पण आहे. दोस्त बडा दोस्त आहे, दोस्तमध्ये पण भरपूर असे ऑप्शन आहेत. बाकी V50 बघून घ्या, V50 पण आहे आपल्याकडे इंट्रामध्ये. त्याचबरोबर अशोक लेलँड दोस्त 4 बुलटी, 5 बुलटी. आता आपण तिथं बघितलेला बडा दोस्त, इथं V30 आहे. योद्धा आहे आपल्याकडे मित्रांनो. त्याचबरोबर V30 राहील. टाटा एसचा लाईनअप आहे चांगला, इंट्राचा लाईनअप आहे, एक्सेल वगैरे सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आज आपण आलेलो आहे HL मोटर्सवरती मित्रांनो. HL मोटर्सवर भला मोठा कमर्शियल गाड्यांचा स्टॉक असतोय त्यांच्याकडे. तुम्ही टाटा एस म्हणा, इंट्रा म्हणा, सर्व प्रकारच्या गाड्या आहेत आपल्याकडे. पिकअप आहेत, दोस्त आहेत, सगळ्या गाड्या भेटणार तुम्हाला इथे मित्रांनो. बाकी HL मोटर्सच्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्ही पत्ता वगैरे मी सांगितलेलाच आहे, तरी खाली डिस्क्रिप्शन चेक करा, फोन नंबर दिलेला आहे त्यांचा, त्यावर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून जे ते डिटेलमध्ये माहिती विचारू शकता. लोनची सेवा ऑल महाराष्ट्र उपलब्ध असते. कसं तुम्ही भाड्याने जरी राहत असाल, रेंट ॲग्रीमेंटवर पण तुम्हाला लोन करून देऊ आपण. ते पण नो गॅरंटर, गॅरंटरची गरज नाही आहे मित्रांनो. अशा प्रकारे जे ते इथे चांगल्या अशा सुविधा आहेत. पहिली गाडी बघू शकता, टाटा एस गोल्ड आहे आणि डब्बा पॅक बॉडी आहे. डब्बा पॅक बॉडीचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, तुम्ही गाडी कुरिअर कंपनीला वगैरे लावू शकता. सहसा कुरिअर कंपनीला अशा गाड्या पाहिजे असतात. MH 12 पुण्याचं पासिंग राहील. 2021चं मॉडेल आहे, व्हाईट कलरमध्ये. गाडीची कंडिशन एक नंबर असणार आहे, बघून घ्या. आणि फक्त CNG गाडी बरं का मित्रांनो, नाही तर काही जणांचा असा गैरसमज असतो की पेट्रोल विथ CNG गाडी आहे. तर कंपनीने जेव्हा स्टार्टिंगला गाड्या काढल्या CNGमध्ये, तर त्यावेळेस मित्रांनो फक्त CNGमध्ये गाडी उपलब्ध होती. बाकी कॅबिन, चला कॅबिन बी दाखवतो. म्हणजे कसं नाही का, नवीन नवीन माणसांना कसं जरा नवीन जे आपले प्रेक्षक असतात. आता ही गाडी इथं लॉक आहे बरं का, ही गाडी. हा बघा, आता ह्या गाडीचं कसं कॅबिन आहे, सेम असंच गाडीचं कॅबिन असणार आहे मित्रांनो. तुम्हाला काही वेगळं दिसणार नाही गाडीमध्ये. त्यामुळे कसं एका गाडीचं दाखवलं कॅबिन मी, बाकीच्या गाड्यांचं नाही दाखवत बसणार, व्हिडिओ लांब होतो, मोठा होतो. बाकी चला मी तुम्हाला हिची डिटेल गाडी सांगतो. 21ची आहे, एंडिंगमध्ये डिसेंबर 21चं मॉडेल आहे मित्रांनो. फक्त आणि फक्त CNGवर गाडी असणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. पेट्रोल नाही, काही नाही, काही नाही. आताच्या जे लेटेस्ट गाड्या निघाल्यात त्या पेट्रोल आणि CNGमध्ये आहेत, पण त्यावेळेस ज्यावेळेस कंपनीने हे गाडी लॉन्च केली होती त्यावेळेस फक्त गाडी CNGमध्येच भेटत होती मित्रांनो.
तर 2021चं मॉडेल आहे, पेपर क्लिअर आहेत, टायर टप्पे पण चांगले आहेत गाडीचे. लोन ऑल महाराष्ट्र होईल. भाड्याने जरी राहत असेल तरी लोन करून देऊ. गावाकडे आईच्या किंवा वडिलांच्या नावावर घर असेल, भावाच्या नावावर घर असेल, नो प्रॉब्लेम आहे, आपण लोन करून देऊ. गॅरंटरची गरज नाही. मेन काय आहे, ड्रायव्हिंग लायसन असलं पाहिजे तुम्हाला आणि इथं राहताय तुम्ही भाड्याने तर रेंट ॲग्रीमेंट पाहिजे, बस, बाकी काही नाही मित्रांनो, लोन करून देऊ. तर डिसेंबर एंडिंगची गाडी मित्रांनो 2021ची, पेपर क्लिअर. पैसे जर पाहिले तर 3,90,000 रुपये आपण डिमांड करतो. एक 10,000 रुपये डिस्काउंट त्यांनी ठेवलेला आहे. 3,80,000मध्ये गाडी सोडायची आहे. आणि असं नाही मित्रांनो 3.80मध्येच गाडी देणार कट टू कट. तुम्ही एकदा या व्यवहाराला बसा, गाडी बिडी चालवून बघा कशी काय गाडी वाटते तुम्हाला. व्यवहाराला बसला की नक्की पैसे मित्रांनो अजून कमी होणार. त्यांना व्हिडिओ पाहून आले म्हणून ते पण सांगा. आपल्या प्रेक्षकांसाठी HL मोटर्सवर जो चांगला डील आणि डिस्काउंट तुम्हाला जो तो दिला जाईल, त्यांना फक्त मेन्शन करा, सागर भाऊचा व्हिडिओ पाहून आलो आम्ही, शेट आम्हाला डिस्काउंट द्या. तुम्हाला जे नक्की जे कमी जास्त पैसे इथे केले जातील. चला आपण पुढची गाडी कव्हर करू. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, टाटा एस गोल्ड असणार आहे. तुम्हाला व्हिडिओ स्टार्टिंगला सांगितलेले आपण CNG गाड्यांचा स्टॉक कव्हर करतोय, स्पेशली टाटा एस गोल्डमध्ये. आपण मित्रांनो ही जी गाडी पाहिली तर मी तुम्हाला एक महत्त्वाचा पॉईंट सांगायचा विसरलो, तो म्हणजे डाऊन पेमेंट. कमीत कमी 30,000 रुपये डाऊन पेमेंटवर आम्ही गाडी तुम्हाला देणार आहोत. पुढची गाडी बघू शकता, CNG plus model आहे. आता प्लसचा फायदा काय मित्रांनो, 3 टाक्या असतात, 3 टाक्या CNGच्या असतात, त्यामुळं गाडीला एकदा फुल केलं चांगला मायलेज एक नंबर. MH 14 Pimpri चिंचवडची गाडी असणार आहे. कंडिशन पाहून घ्या, एक नंबर आहे, ओपन बॉडी आहे, मस्त गाडी तुम्ही जे ते वापरू शकता. टायर टप्पे बी चांगले आहेत, बघून घ्या. बाकी कॅबिन काय सगळ्या गाड्यांचं सेमच असते, तरी कसं काही जण म्हणतात दाखवलं नाही दाखवलं नाही, बघून घ्या. चला डिटेल काय सांगतो. टाटा एस गोल्ड आहे मित्रांनो, CNG plus model आहे, 3 टाक्यावालं. MH 14 Pimpri चिंचवडचं पासिंग राहील गाडीचं. 2022चं मॉडेल आहे. आणि मित्रांनो किंमत जर पाहिली तर आपण 4,40,000 रुपये डिमांड करतोय. 10,000 डिस्काउंट केलं की 4,30,000 होतात. यात पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहील मित्रांनो. आणि त्याचबरोबर सर्व पेपर क्लिअर राहतील गाडीचे. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून HL मोटर्सवर या. आणि हिला पण मित्रांनो 30,000 डाऊन पेमेंट करून तुम्हाला गाडी भेटेल. लोन ऑल महाराष्ट्र होईल. तुमचं DL असेल, ड्रायव्हिंग लायसन, आणि जिथं रेंटनी जरी राहताय तुम्ही तरी नो प्रॉब्लेम, आपण लोन करून देऊ. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, फक्त आणि फक्त 40,000 किलोमीटरचं रनिंग झालेलं आहे गाडीचं. MH 14 Pimpri चिंचवडचं पासिंग राहील. सिटीमध्ये चाललेली गाडी आहे, लोकलला चाललेली गाडी, एकदम बेस्ट कंडिशनमध्ये. CNG model असणार आहे, फक्त CNG, petrol वगैरे ऑप्शन नाही. आणि बघून घ्या, डब्बा पॅक बॉडी असणार आहे. गाडी घ्यायची, कुरिअर कंपनीला लावायची, मस्तपैकी महिन्याकाठी तुम्हाला इन्कम जे ते सुरू राहील मित्रांनो. बाकी चला मी डिटेल काय सांगतो. 2021चं मॉडेल आहे मित्रांनो, आणि पेपर वगैरे सर्व क्लिअर असतात गाडीचे. 3,80,000 रुपये डिमांड करतोय. 10,000 रुपये डिस्काउंट केलं की 3,70,000 होतात. त्यात पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहील मित्रांनो. अजून पैसे कमी होतील. या एकदा. पत्ता वगैरे माहितीच आहे. लोन वगैरे होतं आहे ऑल महाराष्ट्र. 30,000 रुपये फक्त डाऊन पेमेंट करायचे. एकदा लोनसाठी डॉक्युमेंट्स दिले, एक आठवड्याभरात व्हेरीफाय होतं आहे. सगळं झालं ओके की 30,000 रुपये घेऊनच या आणि डायरेक्ट गाडीची ती तुम्ही घेऊन जावा. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही HL मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो, पुढची गाडी बघू शकता, एकदम नीट आणि क्लीन कंडिशनमध्ये असणार आहे. Tata Ace gold MH 14, ही पण लोकल चाललेली गाडी चिंचवडमध्ये, व्हाईट कलरमध्ये, कंडिशन एक नंबर, फुल पॅक बॉडी असणार आहे. ही पण गाडी तुम्ही कुरिअर कंपनीला वगैरे लावू शकता. एकदा टायरांची कंडिशन बघून घ्या. हा, एकदम कडक बटन टायर आहेत मित्रांनो गाडीमध्ये, एकदम नवीन टाकलेले, बघून घ्या, ब्रँड न्यू टायर आहेत. आतून गाडीची कंडिशन बी पाहू शकता, चांगली ठीकठाक कंडिशन आहे गाडीची. बाकी मित्रांनो, डिटेल सांगायची झाली, 2022चं मॉडेल आहे. पेपर सर्व क्लिअर राहतील गाडीचे. किंमत आम्ही 4,10,000 रुपये लावलेली आहे. एक 10,000 डिस्काउंट केला की 4 लाख रुपये राहतात. त्यात पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. आणि मित्रांनो, तुमच्याकडे फक्त DR licence असेल, ड्रायव्हिंग लायसन, आणि तुम्ही रेंटनी जरी राहत असाल ना मित्रांनो भाड्यानी, त्याचा रेंट ॲग्रीमेंट घेऊन या. तुम्हाला मित्रांनो आपण लोन करून देऊ. ऑल महाराष्ट्र लोन होतं, एवढं लक्षात घ्या. आणि फक्त आणि फक्त 30,000 रुपये डाऊन पेमेंटवर तुम्हाला ही गाडी भेटेल. बाकी पेपर वगैरे तर सर्व क्लिअर आहे. टायर टप्पे तर तुम्ही बघितलेले, एकदम बटन टायर आहेत. गाडी एक नंबर कंडिशनमध्ये. 4 लाख रुपये डिमांड करतोय. या समोरासमोर बसलो आपण की नक्की तुम्हाला अजून देतो, बेस्ट डील देऊ. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही जिथे HL मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो, ज्यांचं बजेट कमी आहे आणि ज्यांना एक पॅक बॉडीमधून गाडी पाहिजे आणि ते पण चांगल्या ब्रँडची, बघून घ्या. पुढची महिंद्राची असणार आहे सुप्रो गाडी, प्रॉफिट ट्रक, एक नंबर कंडिशनमध्ये. MH 14चा आहे आपण लोकल चाललेला चिंचवडमध्ये. कंडिशन एक नंबर असणार आहे. डब्बा पॅक बॉडी आहे. गाडी घेतली की कुरिअर कंपनीला लावू शकता. मस्त गाडी आहे. आणि हे पण फक्त CNG model राहणार मित्रांनो, फक्त आणि फक्त CNG, petrol नाही, डिझेल नाही, काय नाही, फक्त CNG, only CNG गाडी असणार आहे. तर कसं आहे, मी हे का सांगतोय तुम्हाला, रिपीट करतोय, काही जणांना कसं वाटतं मी फक्त CNG सांगितलं आणि त्यांना काय वाटतं पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे. तसं नाही मित्रांनो, फक्त आणि फक्त CNG गाडी. जर गाडी पेट्रोल पण असेल तर मी ते स्पेसिफिक तुम्हाला सांगेलच की गाडी पेट्रोल विथ CNG आहे. पण तसं या केसमध्ये तसं नाही, सर्व गाड्या मित्रांनो CNGमध्येच राहणार आहेत. बाकी डिटेल सांगतो तुम्हाला. 2021चं मॉडेल आहे मित्रांनो. 3,60,000 रुपये डिमांड करतोय. 10,000 रुपये डिस्काउंट करून 3,50,000 रुपये राहतात. त्यात पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील.
बाकी लोन ऑल महाराष्ट्र आपण करून देतो मित्रांनो. एकदम मिनिमम डॉक्युमेंट्स लागतात. डॉक्युमेंट्स पण असं नाही की तुमचं स्वतःचं घर असलं पाहिजे. तुम्ही भाड्याने जरी राहताल ना तरी आपण तुम्हाला लोन करून देऊ. तुम्ही फक्त तुमच्याकडे DL पाहिजे, ड्रायव्हिंग लायसन TRचं, आणि त्यासोबत मित्रांनो जिथं तुम्ही रेंटने राहताय तिथलं रेंट ॲग्रीमेंट बास झालं. गॅरंटर वगैरे त्याची पण गरज नाही आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो लोन इथं जे ते प्रोव्हाइड केलं जाईल. फक्त आणि फक्त 30,000 रुपये डाऊन पेमेंट करा. फक्त 30,000 रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला या गाड्या भेटतील. आजच्या व्हिडिओत दाखवल्या पाहिजे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण CNG गाड्या कव्हर केलेल्या आहेत. tata ace आहेत 4, एक सुप्रो आहे. तर व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला, ऑलमोस्ट झालेला आहे मित्रांनो 7-8 मिनिटाचा व्हिडिओ. बाकीच्या गाड्या आपण कव्हर करू पुढं. इंट्राचा स्टॉक आहे मित्रांनो आपल्याकडे, V30, V10 सगळ्या इंट्रा गाड्या आहेत. पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला टाकतो त्या गाड्या. बाकी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.